आज जरा शुभ सकाळ शुभ सकाळ. <coughs> पण हवा बदललेली आहे, त्यामुळे जरासं काम थोडं बिघडलेलं आहे. औषध गोळ्या घेतल्यात सकाळ सकाळीच. फुलं आज ही फुलं सगळीच फुलं दाखवणार आहे. आज हे झाड, ह्याची भरपूर फुलं अशी खाली पडलेली आहेत. तुम्ही मला विचारत होता ना मॅडम पारिजातक पारिजातक पारिजातक, हे बघा कसलं टप्पोर पारिजातकाचं फूल आहे. हे बघा, त्या पारिजातकाचं झाड पण तुम्हाला दाखवते. हे बघा, हे पारिजातकाचं झाड, यावर्षी फुलंच फुलं पडणार आहेत. होईना बाई आज मला जरा कॉफी गाळा बाई. आणि हे आपलं काय बर्फाचं झाड म्हणा याला, बर्फाचं झाड. आता बर्फ सगळा कोसळलेला आहे खाली. हा बघा, रोज असा बर्फ कोसळायला लागलेला आहे. आणि त्यामुळे हे जे झाड आहे ह्या झाडाच्या पानं दिसायला लागलेत, नाहीतर सगळी फुलंच फुलं होती, फुलंच फुलं होती. हे बघा सगळी अक्षरशः ह्याचा केर काढायला सुद्धा ना नको वाटतो मनाला, मध्ये नको वाटतं, असं वाटतं कशाला त्याला झाडू लावायचा, पण नंतर त्याच्यावरनं घसरतंय ना म्हणून. हे बघा किती टप्पोरं झालंय फुल. ऐको ऐको, आज काय होईना माझ्यातनं. ही बघा ही फुलं तर काय फुल आलं हे झाडाला, तुम्हाला सांगते एवढं सुंदर दिसतं ना हे फुल. एक फुल घातलं तरी झाडाला सुंदर दिसतं. हे बघा, हे बघा किती सुरेख फुल आहे. बघाल तेवढी कमी आहेत फुलं खरंच. हा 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 हा, ही बघा फुलं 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 आलेली फुलं तुम्हाला दाखवते. आता ही वाटून झालेली आहेत, दोन दोन ताटं अख्खं कॉलनी भरून वाटून झालेली आहेत. आता ही बकुळी अजून एक अशी प्लेट पूर्ण भरलेली होती. ही अशी दोन ताटं मोगऱ्याची होती. ही कुठली माहिती सांगू का तुम्हाला? हे बघा, हे ही फुलं ह्याच्यात ठेवते, ह्याच्यात सगळा मोगराच आहे खाली, निरनिराळी फुलं आहेत. आता हे जे आहे ना ह्याला आम्ही मदनबाण म्हणतो, तुम्ही काय म्हणता मला माहीत नाही. हे बघा, हे मदनबाणाचं फूल आज कमीत कमी 30 एक 35 एक फूल आहे मदनबाणाचं. आणि काय सुवास आहे रे बाबा, काय सुवास आहे, भरलं आहे आज सगळं. सत्यनारायण पूजाच की आज झाडावरची, सुंदर सुंदर. आता परत आज देवाला घालायची, पुन्हा काढून ठेवायची. ठेवलाय मला चहा, thank you. चला आज मी ना जरा काल पावसात बसून मी ती बकुळी वेचली ना, तास 1.5 तास लागतोय वेचायला.
त्यामुळे सगळं बिघडलेलं आहे. पण असो, आजही तरीसुद्धा गोळी खाल्ली सकाळी आणि जाऊन वेचलेलं आहे, कारण की हे सौंदर्य, हे सुख पुन्हा पुढच्या वर्षीच, हे पावसाळ्यातच असतं फक्त. यावर्षी ना पाऊस खूप जास्त पडला आहे, पाऊस नाही सॉरी, उन्हाळा ना खूप जास्त पडला आहे. त्यामुळे त्या कडक उन्हाळ्यामुळं ही एवढी फुलं सगळी आलेली आहेत. पाणी कमी पडलं कडक उन्हाळ्यामुळं, आणि पाण्याची ओढ दिली तरच फुलं खूप छान येतात. तर मस्त फुलं आलेली आहेत. अर्थात ही गणपतीपर्यंत राहतात की नाही माहीत नाही, श्रावणापर्यंत, पण आत्ता तरी आहेत. सर्वांचे कॉलनीतले देव खुश. आजचा नाश्ता काय आहे तुम्हाला दाखवते. इथे मी घेतला आहे कांदा, मिरची. ही मिरची मी अशी ठेवली आहे, एकदम फ्रेश राहिली आहे. म्हणजे हा डबा खाली पण कागद घातला आहे, वरती पण असा कागद घातला आहे. ही दुसरं जे आहे ही कोथिंबीर, हे बघा कोथिंबीर अशी याच्यामध्ये ठेवलेली आहे काढून. आणि नाश्ता काय केलं, हे माझं ताकाचं पाणी, हे बघा ताक लोणी, खाली ताकाचं पाणी आहे, ते आता मी याच्यात घालणार आहे. आणि याच्यामध्ये मी तांदळाचं पीठ, ज्वारीचं पीठ आणि रवा, मीठ घालणार, जिरं घालणार याच्यात. अशा पद्धतीने मी आता हे सगळं एकत्र मिसळून ठेवणार एक अर्धा तास. म्हणजे आम्हाला तिघांना एवढा हा नाश्ता भरपूर होणार आहे. डोसे, ज्वारीच्या पिठाचे डोसे, ज्वारी म्हणा, ज्वारी, तांदूळ आणि रवा. एक रवा जर का घातला ना तुम्ही कुठल्याही पिठाला की तुमचे डोसे असे चिकटत नाहीत तव्याला, निघतात, टेन्शन नसतं आपल्याला. त्यामुळे एवढंसं का होईना रवा सगळ्या पिठांमध्ये टाकून द्यायचा. चला, आज काही तब्येतीचं खरं नाही आहे, पण it's okay okay. थोडीशी चुकून हळद पडली माझ्या हातनं, पण छान लागतं. हळद जरी पडली तरी मस्त लागतं. हळद, हिंग ते सुद्धा आपण घालू शकतो. तर आता आपला मस्त कन्सिस्टन्सी झालेली आहे ही बघा. तवा ठेवलेला आहे, तेल थोडंसं घातलेलं आहे, तेल घातलेलं आहे. मी आपला हा हेच उलटणं वापरते, काय लाकडे बिकडे वापरत नाही, काय होत नाही त्याला. उगाचच ते कोण डेकोरेशन करत बसणार. हे बघा, अगदी एवढ्याशानं दोन वेळा घातलेलं आहे, म्हणजे काय फार घातलेलं नाही. पण आता माझा हा तवा रुळला आहे ना, त्यामुळं कणभर नुसतं का होईना जरा तेल घालायलाच पाहिजे. छान गरम करून घेते, तेल घ्यायला लागले. आणि तोपर्यंत जरासं हे पीठ एकजीव करते. हे बघा मस्त झालेलं आहे, बघा मस्त. कांदा, कोथिंबीर, मिरची, जिरं, मीठ, किंचित हळद पडली घातली तरी चालते. ज्वारीचं पीठ आपलं साधं जे घरात असतं ते, रवा आणि तांदळाचं पीठ असं यात घातलेलं आहे. मस्तपैकी आता आपण हात असा वर करून बघायचा, इथं हाताला वाफ लागते. हे बघा असं हाताला वाफ यायला लागली, खालची वाफ लागायला लागली, गरमपणा लागायला लागला की घालायचं आता हे. आज जरा आवाज बारीक असेल बरं का माझा, बघ हे बघा असे फुगे फुगे आले का नाही की समजायचं तवा छान तापला. हे बघा हे असे फुगे फुगे यायला पाहिजे. मग अजूनही मोठं करू शकते मी, काय प्रश्न नाही. पहिला जरासा बारीक घालायचा पण, हं मी आता घातला आहे, मला अंदाज आहे म्हणून, पण आता मी म्हटलं अंदाज आहे पण ते फसवू पण शकतं. <laughs> जरासा मध्यम ठेवलेला आहे आणि याच्यावरती झाकूया. तर आज हा नाश्ता तुम्ही मला लिहिला मॅडम, शेवटी एकदा तुम्हाला उपरती झाली, लागलात घरात स्वयंपाक करायला. ते कसं झालं माहिती आहे काय, मावशी गेल्या गावाला, मेची सुट्टी हो, मग त्यामुळं वस्तू सगळ्या आणल्या गेल्या, वस्तू आणल्या गेल्या आणि लक्षात आलं आपल्याला छान जमतंय सगळं. आणि छान जमतंय वाटल्यावर करत करत राहिले. तुम्ही पण फारच कौतुक करायला लागलाय, करा करा करा, छान आहे छान आहे, सुचवायला पण लागलाय नवनवीन. मग करायला लागले मी, घरातले पण आवडीनं खायला लागलेत, छान छान म्हणतात, कौतुक करतात. मग काय मी आता चिंचेच्या झाडावरच चढली. पण मग म्हटलं असू दे, करूया, करून खाऊया जरा. वेगळे वेगळे रेसिपीचे पण व्हिडिओ होतात आपले. आणि प्रत्येक घरामध्ये ना वेगळ्या वेगळ्या पद्धतीचं स्वयंपाक असतो, म्हणजे भाजी एकच असली तरी वेगळ्या वेगळी पद्धत असते प्रत्येक घराघरामध्ये. तर म्हटलं की चला आता आपणही जरा आपली आई, आपल्या सासूबाई यांच्याकडनं आपण जे काही शिकलो ते आता थोडं थोडंसं आता ज्ञान दाखवावं तुम्हाला. आणि म्हणून मग मी आता हे करायला घेतलेलं आहे. तर बघा तुम्हाला आवडतंय. छोट्या छोट्या रेसिपी असतात माझ्या, आणि काय माझं फार एकदम डेकोरेशन काही नसतं, आपलं घरगुती जसं आपण घरात असतो तसंच असतं, पण तुम्हाला तेही आवडतंय तर धन्यवाद तुम्हाला सगळ्यांना.
आणि जे निगेटिव्ह कमेंट्स करतात त्यांना पण धन्यवाद, कारण तुम्ही पण चांगलं चांगलं लिहित असता, हे करा ते करा, असं करू नका तसं करू नका. तर thank you तुम्हाला सगळ्यांनाच. आता हे सगळ्या आपल्या गप्पा झालेल्या आहेत, तर आता आपण बघूया की एवढ्या वेळातच आपण ते ताट उचलून बघूया. किती मिनटं झाली बघा तुम्ही. हे बघा, ताट मी उचललं. वा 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 वा, मस्त. जरा बारीक करते हां. या हो जरा हे घ्या, डिश घ्या. हे बघा, मस्त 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 मस्त. हे बघा, छान ज्वारीच्या पिठाचे डोसे, आंबोळी, घावन, काय म्हणाल ते म्हणाल. सुंदर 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 झालंय, टेस्टी टेस्टी. घ्या कुठलंही घ्या, ते घ्या, चालतंय. आणि याच्यात लोणी आहे बघा इथं, हे बघा ह्याच्यात लोणी आहे, ते लोणी पण घ्या, तिथंच घ्या ते, म्हणजे राजकुमारांना पण होते ते, तिथंच घ्या. मस्त झालेलं आहे. तर मी आता यांना देणार आहे खायला. डायरेक्ट <clears throat> तव्यातून ताटात आता घालूया. तुम्ही घ्या, तिथं लसणीची चटणी पण आहे, लोणी आहे, तुमचं तुम्ही घ्या, मला होत नाही घालायला. इथं लसणीची चटणी आहे बघा इथं ह्याच्यात, आणि ह्याच्यात लोणी आहे. उलटं ठेवावं, खाली लागलेलं असतं. चला घ्या, दुसरा डोसा आपण घालूया. पोटभर होतं हे, ज्वारीच्या पिठाचं असल्यामुळं मस्त होतं. झाकण ठेवूया आपण, झाकण ठेवूया. चला, हा पण झाला बघा, मस्त आलाय, फारच छान निघतात बाबा, फारच सुंदर. खाणार आहेस का गं तू? आज ज्वारीच्या पिठाचे आहेत, पाहिजे टेस्ट बघणार? ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. मी आता थोडी रेस्ट घेते बरं काय, नंतर फ्रेश होते, जरा रेस्ट घेते आणि मग चहा पिते. तुम्हालाही देते, चहा करून ठेवलाय, पाहिजे तर मग घ्या, मलाही द्या मग. मी तर आता झोपले थोडा वेळ.